ओमनी व स्कोडा कार यांची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात चौघांचा मृत्यू झालाय तर अन्य चौघेजण जखमी झाले आहेत. हा अपघात शेटफळ पंढरपूर महामार्गावरील आष्टी शिवारात बुधवारी सायंकाळी पावणेसहा वाजण्याच्या सुमारास झाला असल्याची माहिती मोहोळ पोलिसांनी आज गुरुवारी दिली आहे. विशाल राजाराम माने वय पस्तीस वर्ष राहणार कासुर्णे, सिद्धार्थ सूर्यवंशी वय सहा महिने राहणार लांडेवाडी तालुका खटाव, जगुबाई धनाजी सूर्यवंशी वय पंचावन्न वर्ष, सुवर्णा पांडुरंग बाबर वय पंचावन्न वर्ष राहणार वाळे अशी मृतांची नावे आहेत. तर त्रिशा पांडुरंग बाबर राहणार मायणी, आत्मिका विशाल माने राहणार तारापूर, ऋतुजा विशाल माने राहणार तारापूर, सृष्टी अण्णा सूर्यवंशी अशी जखमींची नावे आहेत. जखमींवर पंढरपूर येथील ट्युलिप रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ओमनी कार क्रमांक एम एच बारा एच एफ चौतीस शहाण्णव ही देवदर्शन करून पंढरपूरकडे निघाली होती, तर स्कोडा कार क्रमांक एम एच शून्य एक बी के पंच्याऐंशी ब्याऐंशी ही पंढरपूरहून शेटफळच्या दिशेने निघाली होती. दोन्ही वाहने आष्टी शिवारात येतात त्यांची समोरासमोर धडक झाली. यात वरील चौघे मृत झाले तर अन्य चार जण जखमी झाले आहेत. या अपघाताची नोंद मोहोळ पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास अंमलदार अतुल क्षीरसागर हे करीत आहेत.